नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे क्रिकेट खेळायला. तर अ, चिखली गुरववाडीमध्ये आज क्रिकेटचे सामने भरवले आहेत. तर आम्ही चाललो आहे, आमच्या मंडळाची टीम टाकलेली आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये बघत राहा. तर सर्वजण निघालो आहे बाईकवरून. तर व्हिडिओमध्ये पुढे बघत जा पावसाळी क्रिकेटचे सामने कसे भरवलेत ते.
पंचगिरी करतोय.
दुपारी हौशी आहेत गांडू आणि पूजा, दुपारी पूजा असली मग पूजेच्या वेळेला तू भजन करणार आहेस?
पहिला चेंडू पहिल्या षटकाचा सामना करेल तो प्रणीत.
एक काम करा ना, सहा वाजता याल.
सुंदर चेंडू, सुंदर फटका, एक धावसंख्या,
आरतीचा टायमिंग काय तुमचा?
चालू करतात.
एक धावसंख्या मिळते,
सात ते किती?
नऊ वाजता
आईकडे एवढे वाजता, मग
संघाचं खातं मिळतंय.
मग पंधरा आहेत.
नऊच्या नंतर या. मग मग एक काम करा तुम्ही ना, गौरी येतात त्या दिवशी या मग तुम्ही.
त्या दिवशी पूजा आहे माझ्याकडे,
पहिल्या चेंडूवर पहिली धावसंख्या मिळते,
पूजा असली तर काय भजन करायला काय
पण त्या दिवशी पण भजन तीन की आहेत, तीन की चार आहेत.
संघाचं खातं उघडतंय, धावसंख्या होते एक.
एवढी भजन घेता कशाला?
वाडीतलीच आहे, बाहेरची नाही घेतलेली आहे. बाहेरचं तुझं आणि एक साळुंकवाडीतलं.
त्या दिवशी पण तुम्हाला किती वाजता जमेल मग? आठ वाजता संध्याकाळी जमणारच नाही म्हणताय ना?
पुढील चेंडू पहिल्या षटकाचा
मग किती वाजता म्हणताय? पाच वाजता?
सामना करेल तो प्रणीत.
पूजा आटपेल त्याच्यावरती पण आहे रे.
तू किती वेळ?
भटजी दुपारनंतर म्हटलं त्याचा आता तो उदय तो एक तो येत नाही, त्याला बघायला लागेल येतोय की नाही तो.
गोलंदाज सज्ज,
मग मी त्याला सांगितलंय
सामना करायला फलंदाज सज्ज आहे.
तो परवा वाटतं त्यांच्या सावंतीला पूजा सांगा आलाच नाही
या चेंडूवरती किती धावा मिळतात बघूया.
विठ्ठल मंदिरात त्यांच्या. सांगितलं ताप भरलाय, नाही जमणार.
टिकलरच्या स्वरूपात पुन्हा एकदा धावसंख्या मिळते, एक धावसंख्या मिळते, धावसंख्या होते दोन. दोन चेंडूवरती दोन टिकलर.
तुम्हाला टायमिंग सांग कसा काय तुम्हाला तुम्हाला ऍडजस्ट होईल कसं काय?
धावसंख्या चालू ठेवले उजगावकरवाडी संघाने.
उद्या आज भजन आहेत ना, आज बघूया समज, आज विचारतो काय नाही.
ते त्या दिवशी कसं वंश पण आहे त्या दिवशी आणि आमच्याकडे गवर आहे, कळलं?
तेच तर आहे.
गवर नसते तर जमलं असतं कंटिन्युअस.
पहिलं षटक चालू असताना दोन चेंडूवरती दोन धावा झाल्या आहेत उजगावकरवाडी संघाच्या. पुढील चेंडू नक्की षटकार बघायला मिळेल.
अरे वा बस बस, हे बरोबर आहे, हे बरोबर.
तुफान अशी फलंदाजी आपल्याला उजगावकरवाडी संघाकडून बघायला भेटते.
अजून थोडा खाली घे.
पहिला चेंडू अशी गोलंदाजी आपल्याला मिरकरवाडी संघाकडून बघायला भेटते.
रन झालेला मागची धावसंख्या रोखण्याचे प्रयत्न चालू आहे. एक आपल्याला बघायला भेटते आणि हा बाद. कर्णधार स्वतः फटकेबाजी चालू आहे. आपल्याला बघायला भेटेल तेवढीच आपल्याला बघायला भेटते. पुढचा चेंडू खणखणीत असा फटका लेवाडी संघाला आणि तेवढंच मिरगलवाडी संघाकडून स्वतःच संघाचे आणि पहिल्या चेंडूवरती आपल्याला का श्रेष्ठ होण्यामध्ये आपल्याला उत्कृष्ट अशी सुंदर फटका, तेवढे सुंदर क्षेत्ररक्षण आणि बॉलकडून अनिल दादा स्ट्राईकला आहे. पहिला चेंडू.